हाय, नमस्कार माझ्या गोड ताईंनो, मैत्रिणींनो, आजच्या नवीन एका ब्लॉग व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी आज 34 साईजचा अस्तर आणि ब्लाऊज कसं कटिंग करायचं ते मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि जे 15 तारखेला द्यायची होती साडी ते 15 तारखेला नाही दिले, ते आज आता उद्या सकाळी त्यांना द्यायचं आहे. आणि आता मी कटिंग करायला घेतले लगेच. त्यांनी सांगितलं होतं पण त्यांचं काहीतरी कॅन्सल झालं, त्याच्यामुळं मला टाईम भेटला थोडासा. आणि आता मी त्यांनी येऊन सांगितलं की मला उद्याच पाहिजे सकाळी, तर मी आता लगेच घेतले कटिंग कराय आणि पॅटर्न ठेवून आपण इथं पटापट इथं कटिंग करायचं आहे आणि लगेच स्टिचिंगला घ्यायचं आहे. तर व्हिडिओ मी पॅटर्न ठेवून कसं कटिंग करते ते 34 साईजचा तुम्ही नक्की कंटिन्यू व्हिडिओ बघा, व्हिडिओ कुठंच स्किप नका करू, संपूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओ बघितल्यास आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. आणि ज्यांनी कोणी नवीन चॅनलवर असतील ना त्यांनी पण सबस्क्राईब करून घ्या. तर चला तर मग भेटूया, व्हिडिओला सुरुवात करूया. सॉरी.
तर हे बघा, मी इथं ब्लाऊज मापाचा ब्लाऊज आणि आपले मापाची पट्टी आणि अस्तर, ब्लाऊज पीस आणि चॉक इथं घेतलेलं आहे सर्व जवळच मी सगळं. आणि आता इथं आपण इथं पटापट पॅटर्न ठेवून आपल्याला कटिंग करायचं आहे. तर हे बघा, इथं फुग्याचं स्लीव्ज आहे, जो मापाचा ब्लाऊज आहे ना त्यांचा तो फुग्याचा स्लीव्ज आहे. ते आता मापाचा ब्लाऊज ठेवून देऊया साईडला, ब्लाऊज पीस पण ठेवून देऊया साईडला. आणि आता इथं अस्तर घेऊया आपण. हे बघा, अशा पद्धतीत इथं अस्तर घेतलेला आहे मी. आता अस्तराची घडी खोलून आपल्याला परत घडी टाकून घ्यायचं आहे. हे बघा, जशाच्या तशी जशी घडी आहे ना तशीच फोल्ड करायची आपल्याला, फक्त खोलून बरोबर करायचे व्यवस्थित. ज्या साईडनं बसेल ना त्या साईडनं बसवायच्या. आणि तुम्हाला तर माहितीच आहे मी स्लीव्जपासूनच सुरुवात करत असते. आता इथं जो मापाचा ब्लाऊज आहे ना ते स्लीव्जची उंची बघूया आपण किती आहे. तर मापाच्या ब्लाऊजचेच स्लीव्ज ठेवूनच मी माप घेते इथं बघा. तर जो मापाचा ब्लाऊज आहे ना त्याच्यावरती आपल्याला 1-1 इंच जास्त घ्यायचं आहे, खालच्या मुंडेच्या साईडला पण आणि वरच्या साईडला पण, ठीक आहे. तर हे बघा, इथं असं मार्कर करून टाकून घेऊया आपण अशा पद्धतीत. आणि आता इथं स्लीव्ज आपण कट करून घेऊया, झालेला आहे मार्कर करून. संपूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओ बघितलं तरच तुम्हाला समजेल, लक्षात येईल की सगळं कसं कटिंग करायचं ते. तर त्या स्लीव्ज आपल्या इथं झाल्या कट करून. थोडासा पाव इंच आपल्याला समोरच्या भागाला इथं कट करून घ्यायचा आहे, कारण फुगा येणार नाही आहे समोरच्या भागाला, त्याच्यामुळं अशा पद्धतीत इथं आपण थोडंसं कट करून घ्यायचं आहे. आणि ज्यांनी कोणी नवीन असतील ना त्यांच्यासाठीच थोडी थोडी स्टिप तुम्ही फॉलो करा. तर पूर्ण अस्तर खोलून आपल्याला प्रॉपर घडी टाकून घ्यायची आहे, बंद बाजू आपल्या साईडला ठेवून. आता इथं माप आपल्याला छातीचा माप बघायचं आहे किती आहे पहिलं.
हे बघा, अशा पद्धतीत इथं छातीचा माप आहे आपला 11 11.5 इंच आहे. तर इथं बघा पाऊण इंच कमी आहे 11 इंचाला, तरी चालते. चला, मार्जिनमध्ये होत असते खालीवर इकडं तिकडं. तर इथं उंची बघूया आपण किती आहे. तर उंची आहे 14 इंच उंची आहे, तर 15 इंच घ्यायचं आहे आपल्याला, 1 इंच त्याच्यामध्ये प्लस करायचं आहे, कारण शिवण्यासाठी वरती खालती जाते थोडं थोडं. तर आता इथं आपण इथं मार्कर करून घेऊया आणि नेमाप्रमाणे आपले जो गळा रुंदी आहे तो 2 इंचावरती गळा रुंदी घेऊया बॅक साईडचा. हे बघा अशा पद्धतीत. आता इथं शोल्डर टाकून घ्यायचं आहे आपल्याला. शोल्डर आपल्याला मापानुसारच घ्यायचं आहे. जो मापाचा ब्लाऊजचा शोल्डर जसा आहे ना तसा घ्यायचा आहे आपल्याला. इथं बघूया आधी किती येते. मी तर अंदाजावरतीच घेत असते, पण तरी तुम्हाला दाखवायचं आहे तर तुम्हाला दाखवून एकदा घेत असते, कारण कुणाचा छोटा असते शोल्डर, कुणाचा मोठा असतोय. तरी इथं बघा 2.5 इंचाचा शोल्डर आहे, तर मी 3.5 इंच घेतलेला आहे, 1 इंच प्लस शिलाईसाठी. आता इथं मुंडा घेऊया आपण 5.5 इंचावरती नेहमीप्रमाणेच अशा पद्धतीत. आता इथं खोल भाग राऊंड गोल राऊंड देण्यासाठी आपण मुंड्यात घेतलेला 1 इंचावरती. नसेल समजत तरी मला नक्की कमेंट करा, मी अजून समजावून सांगण्याचा प्रयत्न करेन. तर हे आपलं ऑलरेडी पॅटर्न तयार ठेवलेला आहे आपण हे. तर आता पॅटर्न ठेवून मी इथं सगळं आखून घेणार आहे मार्करनं संपूर्ण. तर असा अर्जंट ब्लाऊज असला कोणाचा तर पॅटर्न आपण तयार करून ठेवायचं पहिलंच, कारण आपल्याला इझी जाईल त्याच्यामुळं. तर आता इथं मी फ्रंट साईडचा भाग मी घेतलेला आहे आखून मार्करनं पॅटर्न ठेवून. तर आता इथं आपण इथं कटोरी बघूया किती साईजची आहे ते पहिलं आधी. तर कटोरी आहे आपली इथं 34 साईजची कटोरी आहे. हे बघा मी पहिलंच कट करून ठेवलेलं आहे. आणि जो मी माझ्या चॅनलवरती पेपर कटिंगचा व्हिडिओ टाकलेला आहे ना त्याच्यामध्ये ही कटोरी मी कटिंग केलेली होती, कारण ते कटोरी 32 साईजची आणि ही कटोरी जी मी ठेवून कटिंग करते ना आता ही 34 साईजची कटोरी आहे. तुम्ही नक्की बघा व्यवस्थित. बघा अशा पद्धतीत तर 34 साईजची कटोरी ठेवून मी आखून घेते मार्करनं संपूर्ण. हे बघा आता इथं सगळा माप ठेवून आपण मी आखून घेतलेला आहे मार्करनं. तर आपल्याला लगेच इथे कट करून घ्यायचं आहे. पहिलं गळा काढून घ्यायचा आहे बॅक साईडचा. जो मापाचा ब्लाऊज आहे ना पाठीत रुंदी किती आहे बघायचं आणि तेच ठेवून आपल्याला गळा काढायचा आहे. आणि तुम्ही पण स्वतःचा ब्लाऊज ठेवून असं करून तुम्ही गळा काढून घेऊ शकता. हे बघा अशा पद्धतीत पाठीतली रुंदी बघायची आपली किती आहे, त्याच्यानुसार आपल्याला गळा काढायचा आहे. तर उंची बघूया इथं गळ्याची, तर 9.5 उंची आलेली आहे अशा पद्धतीत.
हे बघा, अशा पद्धतीने बॅक साईडचा गळा पण आपण आखून घेतलेला आहे. आता संपूर्ण सगळं कट करून घेऊया. तर नसेल समजत तरी नक्की मला नक्की नक्की मैत्रिणींनो, ताईंनो, माझ्या गोड ताईंनो, मला नक्की कमेंट करा. मी अजून समजावून कटिंग करण्याचा प्रयत्न करीन. तर हे बघा, बॅक साईडचा पार्ट आपण कट करून झालेला आहे. तर इथं फ्रंट साईडचा पण लगेचच कट करून घेऊया. जो मी पेपर कटिंगचा व्हिडिओ टाकला आहे ना, त्याच्यामध्ये बी जर नसेल समजत तरी मला नक्की कमेंट करा. मी अजून समजावून सांगण्याचा प्रयत्न करीन तुम्हाला नक्की. तर हे बघा, कटोरी पण माझी इथं कट करून झालेली आहे आता व्यवस्थित नीट. आता इथं आपल्याला लगेचच क्रॉसपट्टी पण लगेच कट करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीत इथं मस्तपैकी जो राहिलेला कपडा आहे ना वाचलेला अस्तराचा, त्याच्यामध्येच आपल्याला क्रॉसपट्टी काढून घ्यायचं आहे. तर हे बघा, अस्तर आपलं कटिंग करून संपूर्ण झालेलं आहे. आता इथं ब्लाऊज पीस घेऊया आपण. तर हे बघा, इथं ब्लाऊज पीस मी घेतलेला आहे आणि उलटं शिदा बघायचं आहे आपल्याला नीट व्यवस्थित आणि घडी टाकून घ्यायचं आहे. बंद बाजू आपल्या साईडला ठेवून घडी टाकून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीत इथं घडी टाकून घेऊया मापानुसारच. आणि पहिलं स्लीव्ज ठेवून आपल्याला इथं कट करायचं आहे. ब्लाऊज पीसवरती पण आपल्याला पहिलं स्लीव्जपासूनच सुरुवात करायची आहे. आता जे बॉर्डर आहे ना साडीचं, तिथं त्या बॉर्डरवरतीच ठेवून आपल्याला नीट व्यवस्थित कट करायचं आहे. कारण इथं थोडंसं आपलं एक वन साईड आपली स्लीव्ज फुगेची आहे, त्याच्यामुळं थोडंसं जास्त घ्यायचं आहे आपल्याला. जास्त झालं तरी कट करता येतं, पण कमी पडलं तर जोडवता येत नाही, त्याची काळजी घ्यायची आहे आपल्याला. हे बघा, इथं स्लीव्ज ठेवून आपल्या ब्लाऊज पीसवरती कट करून झालेला आहे. आता दुसऱ्या साईडचा जो बॉर्डर आहे ना, तो बॉर्डर आपल्याला पाठीमध्ये घ्यायला सांगितले त्यांनी, तर पाठीमध्ये आला पाहिजे. आता हे दुसऱ्या साईडचा बॅक साईड आपण इथं दुसऱ्या साईडच्या बॉर्डरवर ठेवून कट करायचे आहे आपल्याला. हे बघा, असं व्यवस्थित पद्धतीत व्यवस्थित आपल्याला ठेवून बरोबर कट करायचं आहे, कारण डिझाईन वगैरे नाही आहे, साधा सिंपल आहे, त्याच्यामुळं ती बॉर्डर पाठीमध्ये आली पाहिजे. अशा पद्धतीत दुसऱ्या साईडच्या बॉर्डरवरती ठेवून आपल्याला बॅक साईडचा पार्ट कट करायचा आहे. ठीक आहे. तर आता हे बघा, बॅक साईडचा पार्ट झाला कट करून ठेवून आपला. आता इथं आपण इथं फ्रंट साईडचा भाग पण ठेवूया. हे बघा, अशा पद्धतीत.
खूप इझी आहे आणि फटाफट एकदम आपला वेळ पण नाही जाणार. असं पॅटर्न तयार करून ठेवून मग कट करायचं आपल्याला, तर असं वेळ जाणार नाही आहे. त्याच्यामुळं अर्जंट जरी कोणाचा असला ब्लाऊज तरी असं पटापट आपल्याला कटिंग करून घेता येते. पीस असला तरी कटिंग पॅटर्न ठेवू ठेवू पटकन कट करता येते आणि ब्लाऊज पीस जरी अस्तरवाला असला तरी अस्तरावरती ठेवून पटापट कट करून ठेवता येते. कारण म्हणून मी कटोरी वगैरे पॅटर्न तयार करून ठेवलेला आहे मी पहिलंच, कारण आपल्याला ऐनवेळी अडचण येणार नाही. त्याच्यामुळं माझ्याकडं 28 साईजची पण आहे कटोरी आणि 32 साईजची पण आहे, 34 साईजची पण आहे. आणि जे 28 साईजच्या अलीकड जो असतो ना, ती 28 साईजची कटोरी ठेवून आपल्याला वाढवता पण येतं आणि छोटं करता पण येतं आहे. त्याच्या वाढवायचं असलं तरी वाढवण्यात पण व्हिडिओ तुमच्यावर शेअर करीन. ते आता इथं क्रॉसपट्टी घेऊया आपण कट करून. अशा पद्धतीत इथं क्रॉसपट्टी ठेवायचं आपल्याला व्यवस्थित, कुठल्या साईडनं बसेल तिथल्या साईडनं. आणि ब्लाऊज पीसवरती डिझाईन आहे ना, ती डिझाईन व्यवस्थित आली पाहिजे, त्याची पण काळजी घ्यायची आपल्याला, बरं का. तर हे बघा आता इथं माझी क्रॉसपट्टी पण कटिंग करून झालेली आहे. तर दाखवते मी संपूर्ण तुम्हाला कसे पॅटर्न मी अस्तर ब्लाऊजवरती ठेवून कसे कटिंग केलेले ते संपूर्ण बघा. हे बघा इथं कटोरी आहे आणि इथं बघू शकता हे फ्रंट साईडचा भाग व्यवस्थित बरोबर आला पाहिजे. हे बघा अशा पद्धतीत इथं मस्त बघू शकताय. आता हे बॅक साईडचा पार्ट पण मी तुम्हाला दाखवते लगेचच. हे बघा अशा पद्धतीत इथं, आणि आपल्याला स्लीव्ज पण त्याच्यामध्येच आहे, ते पण दाखवते तुम्हाला ठेवून इथं. आणि कशी कटिंग आली ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. हे अशा पद्धतीत आपली कटिंग करून झालेली आहे. आता लगेच आपल्याला स्टिचिंगला पण घ्यायचं आहे, लगेच शिवायला ब्लाऊज घ्यायचं आहे. तर ब्लाऊज पण तुम्हाला शिवलेला कसा आला आहे लुक त्याचा मी लगेचच तुम्हाला दाखवणार आहे. तर चला तर मग बघूया ब्लाऊज कसा आलेला आहे. हे बघा अशा पद्धतीत इथं ब्लाऊज आलेला आहे आपला, शिवून झालेला आहे संपूर्ण. आणि फुगाबाही आहे, वन साईड फुगाबाही आहे. तर बघू शकता अशा पद्धतीत तुम्ही फुगा चुन्या कशा टाकून मी इथं शिवून घेतलेला आहे. आणि ज्या पद्धतीत मी कटिंग केलेलं आहे ना त्या पद्धतीत आपल्याला जो असं जॉईंट वगैरे येते ना, ते जॉईंट वगैरे कुठंच कपडा जॉईंट लावायला लागते ना, तसं कुठं जॉईंट कुठंच बसलेला नाही आहे. प्रॉपर ब्लाऊज मस्त आलेला आहे. आणि ब्लाऊजची फिनिशिंग, कारण आता एक कपडा तर जरा थोडासा फुगारा इकडं तिकडं काय दिसत असेल, आणि कारण मी एका हातानं दाखवते, एका हातात कॅमेरा आहे, त्याच्यामुळं बरोबर तुम्हाला दाखवता येत नाही आहे मला. तर चुन्या वगैरे टाकून मी फुगाबाही इथं तयार केलेली आहे, कटोरी वगैरे बघू शकता. आता बॅक साईडचा गळा दाखवते तुम्हाला.
ते एका साईडनं एकाच हातानं दाखवते म्हणून ते थोडं इकडं तिकडं होत असते. चला काय अडचण नाही आहे. अशा पद्धतीत इथं पाठीत बघा बॉर्डर कशी आलेली आहे आणि ब्लाऊज पण कसा आलेला आहे बघू शकताय तुम्ही. गोल गळा आहे, जास्त मोठा गळा नाही पाहिजे होता त्यांना, छोटाच गळा काढला आहे थोडासा राऊंड. आणि स्लीव्ज पण तुम्ही बघू शकता अशा पद्धतीत आलेला आहे. ब्लाऊज पण कसा आलेला आहे ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. हे बघा स्लीव्ज दाखवते तुम्हाला परत एकदा. अशा पद्धतीत आपल्याला इथं दोन्ही साईडचे स्लीव्ज असे आलेले आहेत. दुसऱ्या साईडचा पण दाखवते. हे बघा अशा पद्धतीत इथं स्लीव्ज तयार झालेला आहे. तर मैत्रिणींना कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.